नमस्कार मंडळी, पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. 20व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्याची. 7व्या हप्त्याचे 2000 रुपये कधी जमा केले जाणार आहेत, नेमके हे पैसे का वाटप केले जात नाही, कृषी विभागाच्या माध्यमातून नेमकी काय माहिती देण्यात आलेली आहे हप्त्याच्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही वाढ करण्यात आलेली आहे का, का मग ही योजनाच बंद करण्यात आलेली आहे, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर मंडळी, ज्या अर्थी पीएम किसानचा हप्ता आतापर्यंत वितरित केला जात नव्हता, म्हणजे 5 महिने झाले, 6 महिने झाले आणि त्या पैशाचं वितरण केलं जात नव्हतं आणि अखेर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण झालं. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानचे 2000 रुपयाचा हप्ता हा जमा करण्यात आला. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही पॉलिसी असतील पीएम किसानच्या संदर्भात त्या सरेंडर झाल्या होत्या आणि त्या पैसे जे काही पॉलिसी असतील ते परत कृषी विभागाच्या माध्यमातून त्याची पाहणी केली आणि ते जे काही नापात्र शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना परत पात्र करण्यात आलं आणि पात्र केल्यानंतर पीएम किसानचा जो काही 20वा हप्ता असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारलं जातं की जर नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता असेल तो नेमका पीएम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर 8 ते 10 दिवसात हे पैसे जमा केले जात असतात, परंतु तसं झालं नाही. जवळपास 10 ते 12 दिवस झाले तरीही पैसे जमा केले जात नाही. मग ही योजना बंद करण्यात आलेली आहे का, असेही प्रश्न केलेले आहेत. मंडळी, त्या पद्धतीने कोणत्या प्रकारची माहिती म्हणजे पीएम किसानचा जो काही नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही 7वा हप्ता असेल तो आता तरी सध्या तरी बंद करण्यात आला नाही. त्याचा निधी असेल तो वळवण्याचं काम हे जे काही समृद्धी महामार्ग असेल, इतर काही योजना असतील, त्याचबरोबर लाडकी बहीणसारखी योजना असेल, इतर काही कर्जमाफीच्या संदर्भात काही योजना असतील, त्याचा निधी फक्त वितरित केलेला असावा अशा शंका केल्या जात असतात. परंतु कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता असेल तो सध्या तरी बंद करण्यात आला नाही आणि जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीचे जो काही 7वा हप्ता असेल त्याचे 2000 रुपये हे लवकरच वितरित केले जाणार आहेत, अशा पद्धतीची माहिती सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर म्हणजे आता पीएम किसानचा जो काही हप्ता असेल 20वा हप्ता जमा करण्यात आला होता आणि त्याचबरोबर जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा 6वा हप्ता असेल तो सुद्धा वितरित करण्यात आला होता. परंतु जे काही पीएम किसानचं पोर्टल असेल, नमो शेतकरी सन्मान निधीचं पोर्टल असेल त्याच्यावरती सध्या तरी कोणत्याही प्रकारची अधिकृत तारीख देण्यात आली नाही. परंतु जी काही वाढ असेल 3000 रुपयाच्या संदर्भात ती सुद्धा वाढ करण्यात आली नाही, परंतु 2000 रुपयाचा हप्ता लवकरच वितरित केला जाईल अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जो काही निधी असेल ते इतर कामासाठी वापरला जात आहे आणि इतर कामासाठी वापरल्यानंतर जे काही कर्जमाफीचा प्रश्न असेल, इतर काही योजना असतील त्या संदर्भात राज्य सरकारची जी काही तिजोरी असेल सध्या तरी खडखडाट आहे आणि तो निधी काही प्रमाणात इतर कामासाठी वापरला जात असावा अशाही सध्या शंका विचारल्या जात असतात, विचारल्या केल्या जात असतात. परंतु आता जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता असेल तो लवकरच वाटप केला जाईल. जी काही PM किसानची अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तारीख दिली जाईल आणि तारीख दिल्यानंतर जो काही PM किसानचा 2000 रुपयाचा हप्ता असेल तो वाटप केला जाईल. सध्या तरी 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केले जाणार नाही, म्हणजे 7वा आणि 8वा हप्ता एकत्रित केला जाणार नाही. फक्त 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर हा कधीही जमा केला जाऊ शकतो. काही दिवसात हे पैसे जमा केले जातील अशी एक आशा करूया. आणि असेच नवीन अपडेट पाहण्याकरता, नवीन व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.